और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पूर्वेतील शिवगंगानगर परिसरातील सोनल प्लाझा बिल्डिंगमध्ये पार्किंग केलेल्या एका जुपिटर गाडीत साप शिरल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. मिळालेल्या माहितीनुसार गाडीच्या मालकाला साप दिसल्यावर त्यांनी तात्काळ सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल यांना संपर्क केला. गोहिल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गाडीत लपलेल्या सापाला बाहेर काढण्यासाठी तब्बल 2 तासांचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी तो सुरक्षितरित्या पकडला. हा साप 5 फूट लांबीचा धामण हा बिनविषारी प्रजाती असल्याचं स्पष्ट झालं. सर्पमित्र गोहिल यांनी हा साप गाडीतून बाहेर काढून सुरक्षितपणे जंगलात सोडला. ही घटना आज संध्याकाळी घडली असून या प्रसंगामुळे स्थानिकांमध्ये काही काळ खळबळ उडाली होती. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.